नमस्कार जय हरी हरिमाऊनी आपल्या स्वर संगीत या युट्यूब चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या युट्यूब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा आषाढी कार्तिकी पांडुरंगाची एकादशी आषाढी कार्तिकी पांडुरंगाची एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी आली ग एकादशी उभ्या गलीन कागजाशी आली ग एकादशी उभ्या गलीन कागजाशी अशी गोपाळपुरात वाडा जनीचा विचारती अशी गोपाळपुरात वाडा जनीचा विचारती आषाढी कार्तिकी पांडुरंगाची एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी आली ग एकादशी बसली जनीच्या दाराजवळ आली ग एकादशी बसली जनीच्या दाराजवळ केळीच्या पानावर दोघी करी हो फराळ केळीच्या पानावर दोघी करी हो आषाढी कार्तिकी पांडुरंगाची एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी सांग सांग एकादशी तुला धरून काय होत सांग सांग एकादशी तुला धरून काय होत मरणाच्या वेळी यम फुड आलं माग जात मरणाच्या वेळी यम फुड आल माग जात आषाढी कार्तिकी की पांडुरंगाची एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी जनीने केली एकादशी दुसऱ्या आधीनी द्वादशी जनीने केली एकादशी दुसऱ्या आदिनी द्वादशी गोपाळपुरात आली साधू संताची पालखी गोपाळपुरात आली साधू संताची पालखी आषाढी कार्तिकी पांडुरंगाची एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी जनाबाई सोडे द्वादस भाकर भाजी दाळ वाग जनाबाई सोडेद्वादस भाकर भाजी डाळ वाग जनीच्या घरी जेवला पंढरीचा पांडुरंग जनीच्या घरी जेवला पंढरीचा पांडुरंग आषाढी कार्तिकी पांडुरंगाची एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी दिंड्या निघाल्या पंढरीशी धन्यवाद